अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजेत आरपीआय आठवले पक्षाची निदर्शने. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजेत Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. मिरजेतील मार्केट परिसरात निषेध आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महिला आणि बालिकांना सुरक्षा देण्यात यावी, आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांनी मागणी केली. यावेळी आरपीआय युवा आघाडीचे SANGLI जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि डीपीडीसीचे सदस्य पोपटराव कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, संतोष पाटील, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्या समवेत पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते.
गेली कित्येक दिवस अ, भारत देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महिलावर अ, अत्याचाराचं प्रमाण वाढलंय आणि अ, त्याच्यावर कुठेतरी चाप बसला पाहिजे. यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आज इथे निदर्शने करीत आहोत. अ, महिलावर अत्याचारावर अ, सरकारने या काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. वेळोवेळी अशा घटना घडत आहेत. आरोपींना अ, त्या गोष्टीचं गांभीर्य नाही आहे. कुठंतरी अ, अ, कुठंतरी शासनाचा दबाव अ, त्यांच्यावर राहिला पाहिजे. अशा प्रकारचा काहीतरी नवीन कायदा अ, प्रशासनाने नेम अ, अ, अंमलबजावणी त्या श- अ, कायद्याची करावी, अशी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने मागणी करतो.
भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे महिलांवर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही Republican Party of India Athawale यांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. आज बदलापूर सारख्या ठिकाणी चार वर्षीच्या लहान बालकावर, महिलेवर ज्या नराधर्माने अत्याचार केला, लैंगिक अत्याचार केला, त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे. अशा घटना फुले शाहू आंबेडकर, माता सावित्री, जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे. अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा करणं आवश्यक आहे. आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्र्यांनी एस I T चौकशी मार्फत त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत. पण आमची मागणी आहे की त्या नराधर्माला प्रथमतः फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे, महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत. त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत. समाजाने कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की या घटना कुठेतरी यांना वेठीस आणून रोखणं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलावीत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.